नमस्कार. लोकसभेचा नुकताच पाचवा आणि अंतिम टप्पा महाराष्ट्रातील पार पडलेला आहे आणि या टप्प्यामध्ये खूपच कमी मतदान झालेलं आहे. तर या पा एकूण तेरा जे लोकसभेचे मतदारसंघ होते त्यामध्ये कोण जिंकेल, हमखास जिंकेल याच्याबद्दल आपण एक चर्चा या व्हिडिओमध्ये करतोय. तर बघा, सुरुवात करूया आपण पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गट यांच्या पक्षातर्फे श्रीमती भारती कांबडी या उभ्या होत्या आणि या इथं हमखास निवडून येताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे पालघरची जी लोकसभेची सीट आहे ती शिवसेनेला मिळेल. त्यानंतर ठाणे ही जी मोस्ट हाय व्होल्टेज सीट ज्याला आपण म्हणतो ती राजन विचारे या एकनिष्ठ शिवसैनिक जे आहेत आणि तिथले जे सिटिंग एम पी आहेत त्यांना ही सीट इथं जाताना दिसते. त्यानंतरचे जे दुसरे आहेत म्हणजे कल्याणची जी सीट आहे, सगळ्यात कमी मतदान इथं झालेलं आहे कल्याणमध्ये. तर वैशाली दरेकर आणि कल्याण एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे इथं उभे आहेत. इथंही खूप कमी मतदान झालेलं आहे. जेव्हा कमी मतदान होतं तेव्हा ते सत्ताधाऱ्यांना त्याचा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असतं, असाही काहीसा आपण कल बघू शकतो. इथं निवडणूक आयोगाचा खूप सावळा गोंधळ होता. इतक्या संत पद्धतीनं मतदान घडवलं गेलं की त्याच्यामुळं आपण काही सांगू शकत नाही काय होईल. त्यामुळे कल्याणची ही सीट जी आहे ती दरेकर आणि शिंदे यांना पन्नास पन्नास टक्के चान्सेस आहेत, याच्याबद्दल आपण काही प्रेडिक्ट करू शकत नाही. तर नाशिक, राजाभाऊ वाजे हे शिवसेनेचे उमेदवार इथं आपल्याला हमखास जिंकताना दिसत आहेत. हेमंत गोडसे हे विरोधातले जे शिंदे गटातर्फे उभे आहेत ते इथं सपशेल हरताना आपल्याला दिसत आहेत. सर्व मतदारसंघामधून राम राजाभाऊ राजेना राजाभाऊ वाजेना मताधिक्य मिळत चाललेलं आहे. त्यानंतर बघा, दिंडोरी हा आदिवासी बहुल आहे. येवला, त्यानंतर कळवण सारखे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे इथं भास्कर भगरे हे एक शिक्षक उमेदवार राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यातर्फे उभे होते, या पक्षातर्फे उभे होते. तर दिंडोरीमध्ये भास्कर भगरेंची तुतारी इथं वाजणार आहे आणि ही सीट हमखासपणे आपल्या महाविकास आघाडी या यांना जाणार आहे. आणि इथं भारती पवार ज्या सिटिंग आमदार खासदार आहेत आणि केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत, आरोग्य राज्यमंत्री सुद्धा होत्या, त्यांचा इथं निस इथं त्या पराभूत होताना दिसत आहेत. कांदा हे हा एक महत्त्वाचा फॅक्टर इथं चालला आणि तोच भास्कर भगरेंना विजयापर्यंत घेऊन चाललेला आहे. धुळ्यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे हे जे की दोन सिटिंग दोन वेळचे विद्यमान खासदार, त्यांनी दोन टर्म घेतलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात शोभा बच्छाव या उभ्या आहेत. तर इथं सरळ सरळ फाईटमध्ये सुभाष भामरेंना ही सीट जाऊ शकते, म्हणजे भाजप ही सीट जिंकू शकतो. त्यानंतर बघा, नंदुरबारमध्ये गोवाल पडवी हे जे काँग्रेसचे आहेत, खरं बघायला गेलं तर नंदुरबार ही काँग्रेसचा एक परंपरागत बालेकिल्ला आहे. याच्यामध्ये हिना गावित या भाजपतर्फे उभ्या आहेत, त्या इथं पड पराभूत होताना दिसत आहेत. तर गोवाल पडवी यांना इथं चांगलं मतदान होऊ शकतं आणि ते यावेळी जिंकू शकतात. त्यानंतर ज्या लोकसभेच्या पाचव्या टप्प्यामध्ये मुंबईच्या ज्या सहा जागा आहेत त्या सहा जागामध्ये बघा, जिथं मराठी मतदारांचा एरिया आहे, भाग आहे, तिथं जाणीवपूर्वक मतदान कसं कमी होईल हे पाहिलं गेलं. म्हणजे जिथं मतदानच एकदम संत करून टाकलं निवडणूक आयोगानं. निवडणूक आयोग हा एक नोकर आहे भाजपचा असं पण म्हटलं जातं आणि मराठी भागामध्ये खूप कमी मतदान झालं या गोष्टीमुळे. तरीसुद्धा लोकांनी उत्स्फूर्तपणे खूप वेळ रांगेत उभं राहून इथं मतदान केलेलं आहे आणि त्याचा कुठेतरी फायदा आपल्याला इथं सिटिंग शिवसेना आणि काँग्रेस या पक्षांना इथं होताना दिसतोय. तर मुंबई उत्तरमध्ये आपण असं म्हणतो की हा एक सेफ झोन आहे भाजपसाठी. इथं उत्तर भारतीय, त्यानंतर गुजराती, मारवाडी यांची खूप इथं मतदान होतं. इथं मागचे जे होते गोपाळ शेट्टी हे विक्रमी मतानं निवडून यायचे, पण त्याच्याऐवजी पियुष गोयल यावेळी निवडून येऊ शकतील, कारण इथं हा एक सेफ मतदार आहे भाजपसाठी, मतदारसंघ आहे भाजपसाठी, त्यामुळे इथं ही सीट मुंबई उत्तरची पियुष गोयलना जाते. त्यानंतर बघा मुंबई उत्तर मध्य ह्यामध्ये वर्षा गायकवाड, मुंबई उत्तरमध्ये वर्षा गायकवाड ही निवडणूक आरामामध्ये जिंकू शकतात. त्यांच्या विरोधात डॉक्टर जे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आहेत हे ते एक कमकुवत उमेदवार इथं भाजपनं दिलेला आहे. आणि वर्षा गायकवाड त्यांचे जे पिताश्री होते एकनाथ गायकवाड, त्यांचा जो मतदारसंघावरचा होल्ड आहे, त्यांची एक मुंबईमध्ये जी एक ताकद आहे आणि एक दलित चेहरा आणि एकंदरीतच उद्धव ठाकरेंची त्यांना मिळालेली साथ आणि काँग्रेसचा एक परंपरागत त्यांचं केडर इथं काम करताना दिसतंय आणि मुंबई उत्तर मध्यची जागा ही वर्षा गायकवाड म्हणजेच काँग्रेसला जाताना दिसते. संजय दिना पाटील हे मुंबई ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व या मतदारसंघामधून येत आहेत. हा भाग काहीसा मराठी बहुल, त्यानंतर गुजराती आणि मुस्लिम आणि उत्तर भारतीय असा एक मतदारसंघ आहे. याच्यामध्ये बघा मुलुंड किंवा भांडूप यासारख्या पक्षामधून, विक्रोळी यासारख्या ठिकाणामधून मराठी पॅक जे पाकिट आहे तिथून आपल्याला संजय दिनांना खूप मतदान होतंय. मुस्लिम मतदार जो आहे तो यावेळी एक गट्टा मशालीला मतदान इथं करताना दिसतो. या उलट मिहीर कोटेचा हे जे आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला त्यांना पण मतदान होईल, पण ही सीट संजय दिना पाटील म्हणजे मशाल या मशालीला ही सीट आरामात इथं मिळू शकते. त्यानंतर बघा लोकसभेच्या पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई दक्षिण अरविंद सावंत ही सीट जिंकताना दिसत आहेत. यांच्या विरोधात जे यामिनी जाधव उमेदवार आहेत हे यांची उमेदवारी खूप उशिरा जाहीर झाली, त्यांची तयारी नसणे, अरविंद सावंतांचा इथं असलेला प्रचंड होल्ड, उद्धव ठाकरेंच्याबद्दल असलेली सहानुभूती आणि एक मराठी मुंबईची अस्मिता हा घटक या मुंबई दक्षिण भोवती फिरले फिरलेला दिसतो आपल्याला. अरविंद सावंत ही सीट आरामात जिंकू शकतील. त्यानंतर अनिल देसाई विरोधात राहुल शेवाळे यांच्यामध्ये टफ फाईट होताना दिसते मुंबई दक्षिण मध्यमध्ये. तरी सुद्धा इथं मार्जिन अनिल देसाईंना येऊ शकतं, खूप कमी मार्जिन ही सीट येऊ शकते. आणि शेवटची जी सीट आहे ती आहे मुंबई उत्तर पश्चिम, जिथं अमोल कीर्तीकर म्हणजे सिटिंग खासदार गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव अमोल का कीर्तीकर तिथं उभे होते. ही सीट मशालीला मिळताना दिसते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाला मिळताना दिसते. गजानन रवींद्र वायकर हे अगदीच म्हणजे ओढून ताणून बनवलेले तिथले उमेदवार होते. ईडीच्या धाकानं ते गेले होते शिंदे गटामध्ये आणि काहीशी ही एक सेफ जागा अमोल कीर्तीकरांसाठी दिली. अमोल कीर्तीकरांचं इथं एक स्वतःचं नेटवर्क आहे, त्यांनी बूथ मॅनेजमेंट त्यांचं खूप चांगलं आहे, शिवसेना पक्षाचं केडर आहे आणि आतून जी मदत झालेली आहे वेगवेगळ्या घटकांच्याकडून ती इथं त्यांना जिंकण्यासाठी सहाय्यभूत ठरते. म्हणजे आपण बघू शकतोय की पियुष गोयल ही एक सीट जिंकू शकतात, त्यानंतर सुभाष भामरे ही धुळेची सीट आणि कल्याणची एक सीट, या तीनच सीट काहीशा महायुतीकडे जाऊ शकतात. उरलेल्या तेरापैकी दहा सीट, दहा दहा जागा या महाविकास आघाडी आरामात याच्यामध्ये जिंकू शकते. इतकंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगू शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अजून याचं विश्लेषण करूया. तोपर्यंत thank you.